महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
संत गाडगेबाबा महाराष्ट्राला लाभलेलं एक महान रत्न. भक्तीचा आणि अध्यात्माचा खरा अर्थ बाबांनी समाजाला समजावला. कर्मकांड आणि अंधश्रद्धेवर तुटून पडणाऱ्या गाडगे महाराजांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. बाबासाहेबांच्या समतेच्या चळवळीला गाडगे महाराजांचा नेहमीच पाठिंबा असायचा. आपल्या कीर्तनातून, उपदेशातून गाडगे महाराज नेहमीच मानवता आणि बंधुतेचा पुरस्कार करायचे. गाडगे महाराजांनी पंढरपुरात एक मठ स्थापन केला होता. त्या काळी अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जातीतल्या लोकांसाठी गाडगे बाबांनी हरिजन मठाची स्थापना केली होती. शिक्षणाची प्रेरणा किती मोठी असते याची जाणीव गाडगे महाराजांना होतीच. म्हणूनच या मठाचं पुढं 1944 साली हरिजन बोर्डिंगमध्ये हे रूपांतर करण्यात आलं. पुढं हीच जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे शैक्षणिक कार्यासाठी 1956 साली सुपूर्द करण्यात आली. सध्या या बोर्डिंगमध्ये वंचित, उपेक्षित आणि अनाथ मुलांसाठी मोफत शिक्षण दिलं जातं. चला पाहूया हे बोर्डिंग नेमकं आहे कसं. संत चोखामेळा गाडगे महाराज विद्यार्थी वसतिगृह, पंढरपूर. संत गाडगेबाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान रत्नांचा सहवास लाभलेली ही संस्था. ही जागा गाडगेबाबांनी बाबासाहेबांच्या शैक्षणिक कार्यासाठी सुपूर्द केली होती. इथे बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी संचलित हॉस्टेल सुरू आहे. सोबत गौतम विद्यालय नावाची शाळाही इथं आहे.
सर्वांना जय भीम. मी नंदकुमार वाघमारे, मुख्याध्यापक, गौतम विद्यालय पंढरपूर व संत गाडगे महाराज चोखामेळा विद्यार्थी वसतिगृह अधीक्षक. ही संस्था भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1944ची आहे. संत गाडगेबाबांनी पंढरपुरात अस्पृश्य लोकांना निवाऱ्याची सोय व्हावी म्हणून हा मठ निर्माण केला होता. याला हरिजन मठ असं म्हटलं जायचं. कालांतरानं गाडगेबाबांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखून या ठिकाणी हरिजन बोर्डिंग सुरू केलं. 1944पासून या बोर्डिंगची सुरुवात झाली. कालांतरानं गाडगेबाबांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1956 रोजी ही इमारत शैक्षणिक चळवळीसाठी दान दिलेली आहे. सदरच्या संस्थेमध्ये गोरगरीब, दलित, अनाथ असे मुलांचं या ठिकाणी मोफत शिक्षण घेतलं जातं. गौतम विद्यालयाला खूप या ठिकाणी ऐतिहासिक, सामाजिक, शैक्षणिक परंपरा आहे. या विद्यालयात शिकून खूप मोठ्या पदावर गेलेले अनेक विद्यार्थी आहेत, जे आज विद्यार्थी समाजामध्ये मानाचं जीवन जगत आहेत.
या शाळेचा आणि वसतिगृहाच्या नव्या इमारतीचा प्रस्ताव तयार असून त्याला लवकरच मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे या संस्थेचे चेअरमन आहेत. 5वी ते 10वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना इथं मोफत शिक्षण, राहणं आणि जेवणाची सुविधा पुरवण्यात येते.
बाबा आजारी असताना बाबासाहेब त्यांना भेटायला गेले. त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्हाला एक माझी दान द्यायची इच्छा आहे. त्यावेळी बाबासाहेब म्हणले होते, त्यांना बाबासाहेबांना अवगत झालं होतं की जागा द्यायची आहे. बाबासाहेब म्हणले नंतर कधी जर करता येईल, पण गाडगेबाबांनी थांबले नाहीत. माझा काय भरवसा म्हणले, आपण लगेच उद्याच याचं कागदपत्र तयार करू. आणि गाडगेबाबांनी ही सर्व जागा विनामूल्य, कोणताही मोबदला न घेता पीपल इन सोसायटीला दान दिलेली आहे.
काय किती जागा आहे?
साधारणपणे ही 1.75 एकर जागा आहे. पूर्णपणे आतली ही वसतिगृहाची इमारत आहे, ती गाडगेबाबांच्या काळात निर्माण केलेली आहे. सध्या या इमारतीला 120 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि अजूनही सुस्थितीमध्ये या ठिकाणी गाडगेबाबांचं बाबासाहेबांचं एक शैक्षणिक स्मारक म्हणून अजूनही दिमाखात उभा आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संस्थेला किंवा येथे कधी आले होते?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संस्थेमध्ये आले नाहीत, पण पंढरपूरमध्ये त्यांनी एक वतन सोडण्यासाठी चळवळ सुरू केली होती. त्यावेळेस शाळेच्या बाजूला असणाऱ्या आंबेडकर नगरमध्ये, आत्ताच्या आंबेडकर नगरमध्ये बाबासाहेब आले होते. पण शाळा त्याच्यानंतर दिलेली गेलेली आहे, त्यामुळे बाबासाहेब कधी आले नाहीत. पण भैयासाहेब आंबेडकर येऊन गेलेले आहेत, बाळासाहेब आंबेडकर येऊन गेले आहेत, आनंदराज आंबेडकर साहेब येऊन गेलेले आहेत. या वास्तूला या आंबेडकर घराण्यातल्या कुटुंबाने भेट दिलेली आहे.
महापुरुषांच्या विचारांचा स्पर्श लाभलेल्या संस्थांमधून चांगले विद्यार्थी घडले तर ते समाजाची विस्कटलेली घडी बसवू शकतात. संत गाडगेबाबा आणि बाबासाहेबांच्या विचारांना आणि कार्याला त्रिवार वंदन.